अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो समाज रसातळाला चालला होता जो समाज विषमतेन त्या ठिकाणी ग्रसित होता आणि ज्या समाजाने आमच्या स्त्रियांना देखील शिकण्याचा अधिकार नाकारलेला होता त्याच्या विरुद्ध बंड पुकारलं त्याच्या विरुद्ध क्रांती केली ही क्रांती जर झाली नसती तर आज सावित्रीच्या लेखी या महाराष्ट्रात आणि देशामध्ये इतकी प्रगती करताना आपल्याला कधीच दिसल्या नसत्या आज आपण या योजना आणतोय साहेब लाडकी बहीण सारखी योजना आणतोय कारण सावित्रीच्या लेकी या आज खऱ्या अर्थानं इतक्या जागृत झाल्यात कि त्यांचा विचार जर तुम्ही केला नाही तर त्या तुम्हालाही आता बसू देणार नाहीत अशा प्रकारची अवस्था आलेली आहे आणि म्हणून मला आनंद आहे की आपल्या सरकारनं या ठिकाणी लाडकी बहीण सारखी योजना आणली आणि मला सांगताना आनंद वाटतो आपले विरोधक आज कोर्टात गेले होते हायकोर्टात लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून हायकोर्टाने सांगितलं एंटरटेन करण्याची आवश्यकता नाही त्यांनी त्यांची पिटिशन एंटरटेन केलेली नाही त्यामुळे आता आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाण्यापासून कोणी थांबवू शकत नाही पण किती वेगळी लोक आहेत इकडे कोर्टात जातात आणि तिकडे लाडकी बहीण लिहून स्वतःचा फोटो घालतात लाडक्या बहिणींना माझं एवढंच सांगणं आहे हे जे सावत्र भाऊ आहेत ना यांच्या जरा तुम्ही सावध राहा थोड सावध राहा आज खऱ्या अर्थानं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंना खरी आदरांजली काय आहे तर या सरकारनं आमच्या मुलींकरता उच्च शिक्षणाचे सगळे दार मोकळे केलेले आहेत एक पैसा लागणार नाही प्रायव्हेट कॉलेजमध्ये लाखो रुपयाची आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरेल हा निर्णय आपण केलेला आहे इंजिनियर डॉक्टर एमबीए प्रत्येक जवळपास पाचशे सात कोर्सेस असे आहेत की ज्याच्यामध्ये आमच्या मुलींना एका नव्या पैशाची फी लागणार नाही मला विश्वास आहे आपल्या सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर निश्चितपणे स्वर्गातून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला आशीर्वादच दिला असेल कारण त्यांची परंपरा पुढे नेण्याचं काम हे या ठिकाणी आपण केलंय